अ, यश थोडंसं फेंट झालंय, <laughs> पण इथे यश अ, नाव लिहिलंय मेहंदीवर. मंगळसूत्र ठेवायचं म्हणून हे मंगळसूत्र आहे, अदरवाईज खरं सांगायचं झालं तर खूप गोष्टी टोचत आहेत. सगळं छान आहे, पण ते मला इतकं सगळं एकत्र घालताना मला असं होतंय की नाही, खूप जास्त होतंय.
छान आहे.
काढलेल्या मेहंदीमध्ये अ, जो इम्पॅक्ट आहे किंवा त्या- त्याचं जे सौंदर्य आहे ना, ते स्टिकरवाल्या मेहंदीमध्ये नाही.
हं, हं, हं.
देखना पाखरू ग्वाडर, देखना पाखरू ग्वाडर ग्वाडर, देखना पाखरू.
हाय, हॅलो, नमस्कार. मी Sanchita Thosar, Ultra Marathi BUZZ तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेच्या सेटवर मी आत्ता आहे. नवरी मुलगी स्वतः आहे माझ्याबरोबर. हॅलो, पुन्हा एकदा नवरीच्या ह्याच्यात छान दिसतीयस.
पुन्हा एकदा hello. Thank you, thank you.
Girija, कितव्यांदा हा म्हणजे नवरी बनली आहेस ग, किती वेळा तयार झाली आहेस नवरी म्हणून?
मालिकेतलं हे सातवं आहे. <laughs> आधी फिल्म्स वगैरे केल्या त्याच्यात वेगळं, अ, सुखाचं आणि हे मिळून आता हे सातवं लग्न आहे.
हा, पण मालिकेत आणि त्यातली सहा मंदार बरोबर आहेत ना?
हो, <laughs> आणि आता सातवं माहीत नाही.
जर सातवंही लग्न मंदार बरोबर असू शकतं अशा अशा म्हणजे असणारच आहे ऑफकोर्स.
<laughs> यश म्हणू आपण आता, यश.
यश म्हणूया. हा, आता यश.
<laughs>
पण प्रेक्षकांना तेच हवंय, त्यामुळे मला माहिती आहे तुम्ही प्रेक्षकांना नाराज करतच नाही. क- पण खरंच छान दिसते. आणि नसतं ना, अ, एक नवरीचं गेटअप केलं तर एक वेगळं दिसायला लागतं ऑटोमॅटिक, छान दिसावंच लागतं असं. <laughs> तर आणि प्रत्येक गेटअप हा वेगळाही तेवढाच असतो, प्रत्येकाची काहीतरी खासियत असते.
बरोबर.
तर मला आज तुझ्या पूर्ण लुक बद्दल जाणून घ्यायचं आहे. आधी सगळ्यात आधी हा डिझाईन कोणी केलाय लुक?
अ, वैशाली देशमुख आमची डिझायनर आहेत, तिने आउटफिट डिझाईन करून घेतलं आहे.
हम्म.
आणि अ, धनश्री ज्वेलरी बऱ्याच जणांना माहीत असेल, तर त्यांची ज्वेलरी आहे.
हो.
सो असं खूप असं काही ठरवलेलं नाही आहे किंवा स्पेसिफिक, पण येस इथे अ, यश थोडंसं फेंट झालं आहे, <laughs> पण इथे यश अ, नाव लिहिलं आहे मेहंदीवर.
हम्म, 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 हम्म. <laughs> अ, हं.
तर अ, ते एपिसोडमध्ये ते कसं काय आता सगळ्यांना दिसेल नाही दिसेल असं सगळं गोंधळ आहेच, पण यशचं नाव लिहिलं आहे त्यामुळे आता बघू त्याच्याबरोबर लग्न होतंय की नाही. <laughs> पण आता प्रेक्षकांना माहिती आता सध्या उदय भाऊजींबरोबर माझं लग्न, म्हणजे कावेरीचं लग्न होणार आहे आणि अमृता आणि यशचं लग्न होणार आहे. पण मग आता हे दोघं कसे एकत्र येतील हा प्रश्न आहे. <laughs>
<laughs> तर तुर्तास आपण आत्ता हिच्या लुकबद्दलच बोलूया की मला सांग ना, वरपासून आपण चालू करूया, काय काय घातलंय आज कावेरीने?
ओके. अरे बापरे, अगं खूप काही, आणि मला हे एवढं नव्हतं घालायचं.
<laughs>
आता हा जो हार आहे तो अ, अ, ग- म्हणजे आपल्या पिढी प परम पिढी तिकडनं आलेला अ, तो हा नेकलेस आहे, अ, हार, त्याच्यामुळे हा घालणं कंपल्सरी झालंय.
हम्म. हम्म. परंपरेने आलेला. हम्म.
आणि मंगळसूत्र आता उदय भाऊजींचं म्हणजे आणि माझं आणि उदय भाऊजींचं लग्न झालंय आधी, त्यामुळे एक मंगळसूत्र ठेवायचं म्हणून हे मंगळसूत्र आहे.
झालंय. हा.
अदरवाईज <laughs> खरं सांगायचं झालं तर खूप गोष्टी टोचत आहेत.
पण हे बघ ब्लाऊज हे सगळं टोचतंय, हे टोचतंय, टेप लावली इथे, पण त्यांनी काहीच नाही होते, ते लाल लाल होतंय सगळं.
कुठलं काय कुठलं काढून टाकावंसं वाटतं आता? मला एक ब्लाउजचा जुगाड दिसलाय पटकन इकडे.
तू आता रेवतीच्या रूम मध्ये गेली तर तिचंही सेम दुःख असेल. सो इतकं जे छान दिसतोय त्याच्या मागे असं थोडं टोचतंय वगैरे असं सगळं आहे.
खरं. हां.
<laughs> हो.
दुखणं खरं ते.
आणि खरं तर आधी हे आणि हे हे दोनच गळ्यातली होती, नंतर ही हे ॲड झालं आणि हे पण ॲड झालं.
हं, एवढं. हां.
तर आता हे एवढं सगळं आहे. आणि पण ओव्हरऑल लुक खूप छान दिसतोय, हा रंग खूप सुंदर आहे.
हं.
आणि तसेच आम्ही हळद हळदीचा सिक्वेन्स केला, संगीतचा सिक्वेन्स केला, सो त्याचे पण लुक खूप मस्त आहेत.
हं, हं, हं. हो.
सो
कुठला लूक जास्त आवडला तुला गिरिजा? गिरिजा म्हणून हो?
संगीतवाला संगीतवाला लेहंगा होता आणि थोडासा माझ्या स्किन टोनला जाणार होता, तर मला असं वाटलं की मे बी ती शेड माझ्या स्किन टोनवर नाही चांगली दिसणार, पण तो चांगला वाटला ओव्हरऑल लुक, मेकअप आणि हेअर पण झाल्यानंतर.
काय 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 होतं त्या लूकमध्ये? हं. ओके. हं, हं.
सो मला खात्री आहे प्रेक्षकांना तो लुक आवडेल. <laughs>
<laughs> पण आपण असं नवरी म्हटलं की जनरली ग्रीन साडी, येलो साडी ह्या दोनच हे दोन कलर लक्षात येतात की हे असेल.
हो हो बरोबर.
पण तुला पिंक कलरची साडी दिली आहे, हा एक वेगळा आहे.
आणि हिरव्या रंगाची साडी आम्हाला मेहंदीला होती, तर आम्हाला असं वाटलेलं ती पण खूपच सुंदर साडी आहे, तो रंग इतका सुंदर आहे जो मला दिलेला हिरवा, तर आम्हाला असं वाटलं की अरे ही साडी ना लग्नाला द्यायला हवी होती.
हं. हं, हं.
पण आता हे परिधान केल्यानंतर असं वाटतंय की हे पण चांगलंच आहे, काहीतरी वेगळं आहे, जे नेहमी आपण पाहतो तसं नाही आहे, त्याच्यामुळे याच्यातही छान वाटतं.
चांगलं आहे. हां.
आणि अशा रंगाचा मी कधी, मला वाटत नाही मी साडी कधी वेअर केली असेल, तर छान दिसतोय.
हो, पण हा रंग छान दिसतोय.
हो <laughs> करेक्ट.
असं ते पिंक असं वरती आलं <laughs> चेहऱ्यावर असं पूर्ण ब्लश दिसायला गुलाबी.
गुलाबी गुलाबी. <laughs>
आता खरं तू गुलाबी साडीवर रील करू शकते.
हो येस, बरोबर.
पण मला सांग गिरिजा, आतापर्यंत एवढ्या वेळा मी मग आपण म्हटलं सातवं लग्न वगैरे, आतापर्यंतचा कुठला लुक आवडलेला गिरिजाला लग्नाचा?
अ, मी म्हणेन सुखाचं जे आमचं पहिलं लग्न होतं, जो प्रोमो प्रेक्षकांनी बघितलेला तोच मी म्हणेन, कारण तो एकतर पहिला पहि माल पहिल्या मालिकेचा प्रोमो आणि लग्नाचाच लुक आणि हिरव्या रंगाचीच साडी होती, तर आणि तो प्रेक्षकांना अजूनही लक्षात आहे, त्यामुळे तोच लुक मला लक्षात आहे आणि फेवरेट आहे.
हा अ, मालिकेचा पहिला. ओ हा. हम्म, हम्म. आणि आता तुझ्याकडे बरेच लुक आहेत. आता तुझ्या तुझ्या लग्नात कोणता <laughs> लुक करशील? यातला असं कुठल्या लुक मधलं काय काय घ्यायला आवडेल तुझ्या लग्नासाठी?
मला मी अजून खूप असं काही विचार नाही केला, पण मला खूप मिनिमम गोष्टी ठेवायच्या आहेत, कारण मला असं वाटतं प्रत्येकीचंच असावं, कारण इतक्यांदा आपण तयार होतो, नटतो धटतो, उत्साह तोच असेल, पण रेडी होण्यासाठीचं जे आहे की थोड्या मिनिममच गोष्टी असतील कदाचित, आणि गिरिजा बिन गिरिजा थोड्या मिनिमम गोष्टी असतील.
हा. हम्म. हम्म, हम्म, हम्म. <laughs> हा. या लुक मधलं काही घ्यायला आवडेल का त्या लुकमध्ये? सिम्पल मध्ये असं तुझ्या डोक्यातल्या लुकमध्ये?
मला हे गळ्यातलं आवडलंय, हे आवडलंय आणि छोटं मंगळसूत्र पण छान आहे.
हा.
तर मी इनफॅक्ट ह्यांना म्हटलं तुम्ही मुहूर्तमणी पण देऊ शकता, पण तो लग्नाच्या वेळेला असतो, सो तो नाही देऊ शकलो आत्ता.
हम्म, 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 हम्म.
पण छानच आहे. म्हणजे इंडिव्हिज्युअली बघायला गेलं तर सगळंच छान आहे, पण ते मला इतकं सगळं एकत्र घालताना मला असं होतंय की नाही, खूप जास्त होतंय.
तर त्याची छान आहे. नाही, पण ते नवरीसाठी असं छान दिसतंय ना.
मग ठीक आहे. <laughs>
<laughs> गिरिजा म्हणून नाही, पण नवरी म्हणून छान वाटतंय.
ठीक आहे.
पण नथ पण वेगळी आहे ना, म्हणजे न- नथीचं डिझाईन पण एक वेगळं असं एक आपले टिपिकल जी नथ असते तशी नाही आहे.
हो हो, वेगळं आहे. नाहीये, हो, नाहीये.
पण हा खूपच लुक मस्त झालाय. छान मेहंदी मिनिमम आहे ना एकदम.
हो, छोटीशी.
हो, छोटीशी छानशी.
हो हो हो, मला याचा सुगंध खूप आवडतो.
आवडते गिरिजाला मेहंदी काढायला?
मी आम्ही काही सीन्स आता शूट करताना काही एक दोन दिवस आधी केले आणि मेहंदीचा मेन जो सिक्वेन्स होता आम्ही नंतर केला.
हो. हम्म. हम्म.
तर ते स्टिकरची लावण्यात ना खूप कष्ट होते, त्यापेक्षा ही हात घेऊन बसा आणि काढा, तर त्याचा दिसतेही छान, त्याचा सुगंधही छान येतो.
हे दिसते छान. हम्म.
आणि मेहंदी जी काढण्यात आणि काढलेल्या मेहंदीमध्ये जो इम्पॅक्ट आहे किंवा त्याच्यात जी सौंद त्याचं जे सौंदर्य आहे ना, ते स्टिकरवाल्या मेहंदीमध्ये नाही आहे.
हम्म, हम्म, हम्म. खरंच नाही. मग हे लग्नाचा आता सिक्वेन्स चालू आहे. कुठला सिक्वेन्स एन्जॉय करते का लग्नामधला नेहमीच, म्हणजे ह्याच्यातला?
अर्थात संगीत, <laughs> नाचणं, नाचायचं, अर्थात संगीत.
<laughs> नाच. हं.
हळद तशी थोडी सिस्टमॅटिकच होती. आम्ही अशी खूप खूप असा गोंधळ वगैरे असं नाही लावतो भरभरून, पण संगीत मी जास्त एन्जॉय करणार अर्थातच.
हम्म. हम्म, हम्म.
<laughs>
गिरिजा स्वतःच्या लग्नात पण मला वाटतं संगीतच जास्त एन्जॉय करेल ना, सगळे डान्स असे सेट असतील.
माहित नाही, माहित नाही ग, <laughs> मी विचार नाही केला अजून.
<laughs> ते असं म्हणतात आणि मग अचानक आम्हाला बातम्या द्यायला लागतात <laughs> की
नाही नाही, अजिबात नाही, अजिबात नाही, काही नाही.
नाही. नक्की म्हणजे आम्ही नाही द्यायचे कुठली बातमी नाही इतक्यात.
नाहीच आहे काही, तर काय देणार आहे?
<laughs>
नाही, खूप वेळ आहे अजून, खूप वेळ आहे.
ये तुर्तास हे लग्न एन्जॉय कर आणि आपण भेटूया थोड्या वेळाने.
<laughs> येस
Thank you, thank you so much.
yes, नक्की. Thank you. <chuckles>